नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आले होते गुरुवारी दुष्काळानं होरपळणाऱ्या मराठवाड्याच्या दौऱ्यावर. कशासाठी आले होते तर दुष्काळाचा आढावा घेण्यासाठी. या दौऱ्यानंतर माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवारांनी शुक्रवारी पत्रकार परिषद घेत सरकारला आवाहन केलं. कृषी मंत्र्यांचा जिल्हा हा दुष्काळाचा जिल्हा म्हणून ओळखला जातो, पण कृषी मंत्रीच मुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या दुष्काळाच्या बैठकीला हजर नसतील तर ही गंभीर बाब आहे. या सगळ्यांकडे सरकारमधील फक्त दोनच पालकमंत्री मुख्यमंत्र्यांच्या बैठकीला उपस्थित राहत असतील तर मुख्यमंत्र्यांनी याची दखल घेणं गरजेचं असल्याचं पवारांनी म्हटलंय. त्यामुळं पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांचा मराठवाडा दौरा चर्चेचा विषय ठरलाय. मागच्या 3 महिन्यांपासून राज्यातील बहुतांश जिल्हे दुष्काळानं भाजून निघाली, पण मुख्यमंत्री शिंदे लोकसभा निवडणुकांच्या प्रचारात गुंग होते. राज्यातलं 5 टप्प्यातलं मतदान संपलं आणि मग मुख्यमंत्र्यांना दुष्काळानं होरपळणाऱ्या मराठवाड्याची आठवण आली. त्यांनी गुरुवारी छत्रपती संभाजीनगर गाठलं. दुपारी 3 वाजता जिल्हाधिकारी, सर्व पालकमंत्री आणि कृषी अधिकाऱ्यांना या बैठकीला हजर राहण्याचे आदेश दिले गेले. मंत्री गुलाबराव पाटील, गिरीश महाजन, तानाजी सावंत, सचिव, विभागीय आयुक्त, मराठवाड्यातील जिल्हाधिकारी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यपालन अधिकारी आणि इतर अधिकारी या बैठकीला हजर होते. पण मराठवाड्यातील बहुतांश जिल्ह्याचे पालकमंत्री मात्र या बैठकीला गैरहजर राहिले. त्यामुळं मराठवाड्यातील ही बैठक म्हणजे वेळ काढूपणा असल्याची टीका विरोधकांनी केली आहे. मुख्यमंत्र्यांनी बैठकीनंतर पत्रकार परिषद घेतली आणि त्यात सूचना आणि आदेशांचा पाढा वाचून दाखवला. त्यात पाणी टंचाई जाणवली की 3 दिवसात टँकरची सोय करण्याची व्यवस्था केल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगून टाकलं. जनावरांना पिण्याचं पाणी पुरवलं जाईल आणि चाऱ्याची सध्या तरी टंचाई नसल्याचं जाहीर करून बैठकीचा सोपस्कार उरकून घेतला. त्यात चवीपुरतं थकीत वीज बिल, नुकसानीचे पंचनामे, बोगस बियाणे याबाबत नियोजन करण्याचे आदेश देऊन मुख्यमंत्र्यांनी काढता पाय घेतला. पण उष्णतेचा पारा 40च्या पार असल्यानं शेतकऱ्यांवर पाणी आणि चारा टंचाईमुळे बेभाव जनावरं विकण्याची वेळ आली आहे. घशाला कोरड पडली तर पाण्यासाठी कित्येक किलोमीटर पायपीट करावी लागते. त्यामुळे विभागीय कार्यालयाच्या गारव्यात बसून घेतलेल्या बैठकीत मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसल्याचा आरोप शेतकरी करतायत. याच मराठवाड्यात 17 सप्टेंबर 2023 रोजी मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या अमृत महोत्सवी मुख्यमंत्र्यांनी 46,000 कोटींच्या पॅकेजची घोषणा केली होती. तुम्हाला आठवत असेल, मराठवाड्यातील 11 सिंचन प्रकल्पांसाठी वाढीव 13,677 कोटी खर्चालाही त्यावेळी बैठकीत मुख्यमंत्र्यांनी मंजुरी दिली होती आणि या पॅकेजमुळे मराठवाड्याचा पाणी प्रश्न मिटेल असा दावाही मुख्यमंत्र्यांनी त्यावेळी केला होता. पॅकेज जाहीर करून आता 9 महिने उलटली आहेत. त्यामुळं या सिंचन प्रकल्पाची विकास कामं कुठपर्यंत आली असा प्रश्न मुख्यमंत्र्यांना विचारण्यात आला. यावेळी मुख्यमंत्र्यांनी मात्र त्यावर उत्तर देणं टाळलं आणि वेळ मारून नेली. अर्थात मुख्यमंत्र्यांनी उत्तर न देणं, ते उत्तर टाळणं यातच सगळं काही आलं.
खरं तर मुक्तीसंग्राम दिनाच्या दिवशी मराठवाड्यातील 11 सिंचन प्रकल्पांच्या वाढीव खर्चाला मान्यता दिल्याची शेखी मुख्यमंत्र्यांनी मिरवली होती, पण प्रत्यक्षात 9,000 कोटीच्या कामांना मंजुरी देण्यात आली होती. त्यावरूनही त्यावेळी राजकीय पटलावरती बरंच रान पेटलं होतं. त्याआधीही मराठवाड्याचा सिंचन प्रश्न सोडवण्यासाठी 2016 पासून वॉटर ग्रीड योजना राबवण्याचा निर्णय तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतला होता. या योजनेत मराठवाड्यातील धरणांना एकमेकांना लूप पद्धतीनं जोडण्यात येणार असल्याचं सांगितलं जात होतं. त्यासाठी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना राज्य सरकारनं इस्रायलच्या एका कंपनीशी 2018मध्ये करार केलेला, त्या कामासाठी मंजुरी देण्यात आली होती. त्या कामाचंही पुढे काय झालं असा सवालही शेतकरी विचारतायत. मुख्यमंत्री मराठवाड्याचा दौरा करतात त्यावेळी घोषणांचा पाऊस पाडतात, सिंचन प्रश्न मुळातून सोडवू असा दावा करतात, पण प्रत्यक्षात मात्र काडीचंही काम पुढे सरकत नाही. मुख्यमंत्री शिंदेंनी देखील तोच कित्ता गिरवलाय. सध्या मराठवाड्याचा टँकर वाडा झालाय. पाण्यासाठी जीवघेणी कसरत करावी लागते. राजकीय इच्छाशक्तीच्या अभावामुळे मराठवाडा सतत दुष्काळाच्या छायेत असतो, पण त्यावर घोषणा आणि तोंडी आदेश एवढंच उत्तर राज्य सरकारकडून ठरलेलं दिसतंय. दुष्काळ आढावा बैठकीत तोच कित्ता मुख्यमंत्री शिंदेंनी सुद्धा गिरवलाय. अशा प्रकारे मराठवाड्याच्या जनतेवर पुन्हा एकदा आदेशांचा बोळा फिरवून मुख्यमंत्री शिंदेंनी सोपस्कार तेवढे उरकून घेतले आहेत. आता पुढच्या बातमीकडे वळूयात. भाजपचे पंजाबमधील फरीदाकोटचे उमेदवार हंसराज हंस यांनी शुक्रवारी म्हणजेच 24 मे रोजी आंदोलक शेतकऱ्यांची माफी मागितली आहे. ते शुक्रवारी दौलतपूरमध्ये प्रचारासाठी गेले होते. इथे बोलताना ते भावूक झाले. ते म्हणाले, मी शेतकऱ्यांचा शत्रू नाहीये, हात जोडून शेतकऱ्यांना विनंती करतो की माझ्यासोबत असं वागू नका, असंही हंस म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या पटियाला येथील सभेला जाताना संगरूर रोडजवळील पसियाना चौकात आंदोलक शेतकऱ्यांनी हंसराज हंस यांना घेराव घातला होता. त्यावेळी गोंधळ निर्माण झाला होता. हमीभाव कायद्याच्या मागणीसह विविध मागण्यांसाठी संयुक्त किसान मोर्चा, गैरराजकीय आणि किसान मजूर मोर्चानं 13 फेब्रुवारीपासून आंदोलन छेडलेलं आहे. पण केंद्र सरकार आंदोलक शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे कानाडोळा करतंय. त्यामुळं आंदोलक शेतकरी भाजप नेत्यांना विरोध करतायत. हंस आणि अन्य भाजप नेत्यांनाही शेतकऱ्यांच्या रोषाला सामोरे जावं लागतंय. हंस यांनी शेवटी भावनिक होत शेतकऱ्यांची माफी मागितली आहे. पुढची बातमी पाहूया. यवतमाळ जिल्ह्यात कापूस बियाणं पाकिट विक्रीतून शेतकऱ्यांची लूट सुरूच आहे. शेतकऱ्यांकडून जादा मागणी असलेल्या कापूस बियाण्याच्या पाकिटामागं 250 ते 300 रुपये जादा उकळले जात आहेत. त्यामुळं शेतकऱ्यांवर अतिरिक्त खर्चाचा बोजा येणार आहे. खरीप हंगाम तोंडावर आलाय. शेतकऱ्यांनी आत्तापासूनच नियोजनाला सुरुवात केली आहे. यंदा कापूस बियाणं कंपन्यांना पावसाचा मोठा फटका बसला. चांगल्या प्रतीच्या बियाण्यांचा तुटवडा जाण्याची शक्यता कृषी केंद्र चालकांकडून व्यक्त केली जाते आहे. खरीपासाठी आत्तापासूनच शेतकऱ्यांनी कापूस बियाण्यांची बुकिंग सुरू केली आहे. काही ठिकाणी ठराविक वाणाला शेतकऱ्यांची विशेष पसंती आहे, त्यामुळे मागणी असलेल्या वाणाचा पुरवठा कमी आहे. 100 पाकिटांची बुकिंग करणाऱ्या विक्रेत्याला 10 पाकिटं दिली जात आहेत. त्यामुळे कापसाच्या काही विशिष्ट वाणांची मागणी वाढली आहे. मागणी असलेल्या वाणाच्या कापाशीच्या पाकिटावर 200 ते 300 रुपये अतिरिक्त घेतले जात आहेत. यापूर्वी खतांसोबत इतर खतांचं लिंकिंग होत असल्याचा प्रकार होता. आता बियाण्यांची मागणी आणि उपलब्धता पाहता बियाण्यांसोबतही लिंकिंग सुरू होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पुढची बातमी पाहूयात. शेतमोजणीच्या अर्जासाठी ऑफलाईन अर्ज स्वीकारणं भूमी अभिलेख विभागानं बंद करून ऑनलाईन कार्यवाही सुरू केली आहे. त्यामुळे कराडमधील शेतकऱ्यांना पदरमोड करून महा ई सेवा केंद्रात अर्ज करावा लागतोय. अर्ज करताना अनेक तांत्रिक अडचणी शेतकऱ्यांना येत आहेत. अनेकदा लॉग इन ID पासवर्डच लक्षात राहत नाही. सर्व्हर डाऊन होण्यासह अनेक अडचणी निर्माण झाल्यात. त्यातच सातारा जिल्ह्यातील सातारा, कोरेगाव, खटाव आणि काही प्रमाणात कराड तालुक्यात मोजणी प्रलंबित आहे. त्यामुळे मोजणीसाठी ऑनलाईन तारीख मिळाल्यावरही त्याच महिन्यात मोजणी होईल याची खात्रीही राहिलेली नाही. त्यामुळे शेतकरी पुरते वैतागलेत. ऑनलाईन अर्ज भूमी अभिलेख विभागाच्या पोर्टलवर दाखल करावे लागतात. त्यात सुमारे 100-200 रुपयांचा खर्च येतो. अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया ऑनलाईन केल्यानं पेपरलेस कामकाज होतंय, पण शेतकऱ्यांना अर्ज करण्यासंबंधीचा खर्च वाढलाय, त्यामुळं शेतकरी वैतागलेत. पुढची बातमी पाहूया. लातूर जिल्हा परिषदेच्या पशुसंवर्धन विभागाच्या वतीनं शुक्रवारी म्हणजे 24 मे रोजी मान्सूनपूर्व लसीकरण आणि आढावा बैठक घेण्यात आली. बैठकीत मुख्य कार्यकारी अधिकारी अनमोल सागर जनावरांना विविध रोगप्रतिबंधक लसीकरणासाठी सजग राहून काम करण्याची सूचना पशुसंवर्धन विकास अधिकाऱ्यांनी केली. या बैठकीत मुख्य कार्यकारी अधिकारी अनमोल सागर जनावरांना विविध रोगप्रतिबंधक लसीकरणासाठी सजग राहून काम करण्याची सूचना पशुधन विकास अधिकाऱ्यांना केली. बैठकीत भारत पशुधन प्रणालीवर जिल्ह्यातील सर्व पशुधनाला टॅगिंग करून त्यांची माहिती प्रणालीवर अपलोड करणं, मान्सूनपूर्व लसीकरण, ई प्रिस्क्रिप्शन, राष्ट्रीय पशुधन अभियान, स्मार्ट प्रकल्प आदी योजनांची माहिती शेतकरी आणि पशुपालकांपर्यंत पोहोचून पशुपालनातून उद्योजक निर्माण करण्याकडे अधिकाऱ्यांनी लक्ष द्यावं असं आवाहन सागर यांनी केलंय. मे अखेरपर्यंत मोठ्या जनावरांमध्ये मान्सूनपूर्वी होणाऱ्या घटसर्प आणि फऱ्या रोग तर शेळ्या मेंढ्यांमध्ये होणाऱ्या PPR आणि आंत्रविषार साथीच्या पार्श्वभूमीवर रोगप्रतिबंधक लसीकरण नियोजनबद्ध पूर्ण करण्याचे आदेश सागर यांनी दिले आहेत. तर या होत्या आजच्या शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या काही बातम्या. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर the Agrowon शोमधून तुमच्यासाठी शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.